माझं नाव शिवम शेटे, मी राहणारा कात्रजचा. तर मी माझं वय 20 आहे आणि मी आबासाहेब गरवारे कॉलेज ऑफ कॉमर्सला BBIB international बिझनेसमध्ये कोर्स चालू आहे माझा. आणि मी त्यासोबतही जोडीला व्यवसाय, फुलांचा व्यवसाय पिंपरी चिंचवड इथे करत आहे. आणि मी माझे छंद गाडी चालवणे, फिरायला जाणे असे माझे छंद आहेत. माझं स्वप्न, मला खूप मोठा व्यावसायिक व्हायचं आहे. मला मल्टिपल बिझनेस ओपन करायचे आहेत आणि मला खूप मोठा व्हायचं आहे आणि मला मासिक 1 कोटी रुपये कमवायचे आहेत नफामध्ये. आणि मी आता तुम्हाला एक मोटिवेशनल स्टोरी सांगणार आहे आज. जंगलाचा राजा असतो सिंह. सिंह एक फरमान काढतो की सर्वांच्या मुलांनी माझ्या शाळेत शिक्षणाला यायचे. तर सर्वांचे मुलं, हत्ती, कासव, ससस ह्यांचे सगळ्यांचे मुलं सिंहाच्या शाळेत अभ्यासाला येतात. तर मग ह्यांचे 2-3 महिने होते, मग ह्यांची युनिट टेस्ट येते. युनिट टेस्ट आली की मग त्यांना माकडाला त्यांना झाडावर चढायची परीक्षा असते. तर सर्वजण प्रयत्न करतात, तर त्यात फक्त माकड हाच पास होतो, तर बाकीचे ससा, कासव हे नापास होतात. असे असे गेले. मग परत हे सगळे कासव सगळ्यांचे मुलं घरी गेले. घरी गेल्यावरती मग ह्यांनी ह्यांच्या आई वडिलांना सांगितले की आम्ही फेल झालो. तर कुठल्या विषयात फेल झालो? तर झाडावर चढण्यात आम्ही फेल झालो. फेल झाल्यावरती मग ह्यांनी कोचिंग लावले की झाडावर चढायचं. माशांनी कोचिंग लावले, सस्याने लावले, जिराफने लावले, हत्तीच्या बाळाने लावले, सर्वांनी लावले, तरी सुद्धा ते काय पास झाले नाही. मग शेवटी रिझल्ट फेलच झाला त्यांचा वार्षिक. मग हे शाळेत आले. मग शाळेत आल्यावरती मग पालकांनी टीचरला विचारले की आमचे मुलं नापास का झाले? तर त्यांनी कुठल्या विषयात नापास झाले? तर झाडावर चढण्यात. ह्याचा अर्थ असा होतो की ज्याला जे जमतंय त्याने तेच केलं पाहिजे. कासव हा कासव पाळण्यात फास्ट आहे. धन्यवाद.
बोल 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 ना.
फास्ट आहे, पण तो चढू नाही शकत झाडावरती. मासा हा पोहण्यात पहिला येतो. तसेच ज्याचं काम त्यांनी केलं पाहिजे आणि जे ज्यात चांगलं आहे त्यांनी त्यातच पुढे गेलं पाहिजे. धन्यवाद.